नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. आता आपल्या महिलांकडे भरपूर अशा साड्या असतात, मग तुम्ही या साडीला कधी फ्रीजमध्ये ठेवून बघितलं आहे का, किंवा त्यामुळे आपला काय फायदा होऊ शकतो हे आजपर्यंत कधी जाणून घेतलं आहे का? तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण साडीला फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर आपला काय फायदा होतो हे तर जाणून घेणारच आहोत, पण रोजच्या उपयोगामध्ये येणाऱ्या भरपूर अशा महत्त्वाच्या युजफुल टिप्स आणि ट्रिक्स देखील मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास आपल्या मित्रपरिवारास व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांचा देखील या ठिकाणी फायदा होऊ शकेल. तर बघा, या ठिकाणी सर्वात महत्त्वाची आणि पहिली टिप्स होते ती म्हणजे चप्पलसाठी. आपल्या महिलांना रोजच चप्पल ही वापरावंच लागते, मग जेंट्स असू द्या किंवा स्त्री असू द्या, दोघांनाही चप्पल शूज हे घालावेच लागतात. आता बघा, ज्यावेळेस आपण नवीन चप्पल कधी खरेदी करतो ना, त्यावेळेस बघा प्रत्येक वेळेस काय होतं की एखाद्या वेळेस चप्पल ही आपल्या पायाला रुतते किंवा कधी कधी पायांना फोडसुद्धा येतो. लहान मुलांनासुद्धा जर असा त्रास होत असेल तर तुम्ही ही ट्रिक एकदा नक्की ट्राय करून बघा. तर बघा, मी या ठिकाणी डबल साईडवाला जो टेप असतो तो या ठिकाणी घेतलेला आहे. जो जाडसर असतो तोच टेप आपल्याला या ठिकाणी घ्यायचा आहे. साधा ट्रान्सपरंट टेप या ठिकाणी वापरायचा नाही आहे, वापरला तरी चालेल परंतु त्याचा काही जास्त इफेक्ट एवढं जाणवणार नाही. त्याऐवजी तुम्ही हा डबल साईड जो टेप आहे तो घेऊ शकतात. आणि बघा, अशा पद्धतीने ज्या ठिकाणी तुम्हाला चप्पल रुतते किंवा चावते किंवा फोड आले येतोय, पायाला टोचते, त्या ठिकाणी हा डबल साईड जो टेप आहे तो अशा पद्धतीने लावायचा आहे. आणि बघा, ज्यावेळेस आपण चप्पल घालतो ना त्यावेळेस ह्या टेपमुळे आपल्या पायांना कुठलाही त्रास होणार नाही. खूप छान ट्रिक आहे, तुम्हाला जिथे वाटेल तिथे तुम्ही हा टेप जो आहे चिटकू शकता. तुम्ही शूज घालत असाल किंवा चप्पल घालत असाल, दोघाही वेळेस तुम्ही ही ट्रिक ट्राय करू शकता. खूप छान ट्रिक आहे आणि आवडल्यास मित्रपरिवारास देखील शेअर करायला विसरू नका. त्यानंतरची दुसरी महत्त्वाची टिप्स या ठिकाणी होते ती म्हणजे पिशवींसाठी. आता बघा, आपण बाजारामधून भरपूर अशा वस्तू आणतो वेगवेगळ्या, मग खाऊ आणतो किंवा लहान मुलांसाठी बिस्किट वगैरे आणतो. आता लहान मुलं म्हटले की त्यांना काही दम पडत नाही, काही एखादी गोष्ट आणली फळं वगैरे की ते डायरेक्ट असं तोडून टाकतात, कारण त्यांना ही गाठ जी आहे ती लवकर सुटत नाही. किंवा आपल्यालासुद्धा एखाद्या वेळेस इमर्जन्सीमध्ये एखाद्या पिशवीची गाठ जी आहे ती सुटत नाही, पॅक झालेली असते. तर अशा वेळेस जर तुम्हाला गाठ जर सुटली नाही तर पिशवी फाडण्याऐवजी तुम्ही ही ट्रिक ट्राय करू शकता, कारण आपल्याला पिशव्या भरपूर अशा लागत असतात. तर अशी पिशवी फाडून फेकून देण्यापेक्षा तिचा आपण नंतर उपयोग होईल या पद्धतीने ही गाठ जर सोडायची असेल तर बघा, आता जे टोकं आहे म्हणजे जे दोघंही बाजू आहे बघा पिशवीचे, ते अशा प्रकारे आपल्याला गोल असं फक्त फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे पीळ मारत जायचं आहे. जसं जसं आपण ह्या दोघंही जे हँडल्स आहे बघा बंद आहे पिशवीचे, त्या दोघंही बाजूंनी व्यवस्थित अशा प्रकारे जितका होईल तितका फक्त पीळ मारायचा आहे. आणि बघू शकतात रिझल्ट तुमच्यासमोर आहे. पीळ मारल्यानंतर जी गाठ आहे ते ऑटोमॅटिक सैल होते आणि लगेचच सुटते. आता लहान मुलांना जर तुम्ही ही ट्रिक जर सांगितली ना तर ते आवडीने अशा पद्धतीने गाठ सोडतील, कधीही पिशवी फाडणार नाही.
त्यामुळे पिशवीसुद्धा व्यवस्थित राहते. पिशवी आपल्याला नंतर एखाद्या कामासाठी तिचा यूजही करता येतो आणि गाठही अगदी आरामात सुटल्या जाते. जर तुमच्याही सोबत कधी असा प्रॉब्लेम जर होत असेल तर तुम्ही ही ट्रिक ट्राय करू शकता. आणि हो, चॅनलवरती नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा, कारण मी तुमच्यासाठी रोज भरपूर असे नवनवीन युजफुल व्हिडिओ घेऊन येत असते. त्यानंतरची सर्वात महत्त्वाची दुसरी टिप्स होते ती म्हणजे खोबरे तेलाच्या बॉटलसाठी. आपल्या घरामध्ये खोबऱ्याची तेलाची जी बॉटल आहे ती सर्वांच्याच घरामध्ये असते. आता कधी काय होतं की हे जी बॉटलचं झाकण असतं जास्त पॅक नसल्यामुळे कधी कधी आपल्याकडनंही तुटतं किंवा लहान मुलांकडनंही तुटल्या जातं. मग अशा वेळेस ही बॉटल व्यवस्थित सेफ जागी ठेवणं देखील तेवढंच महत्त्वाचं आहे. परंतु कितीही सेफ जागी ठेवली तरीही ही तेलाची बॉटल कधी खाली पडेल आणि कधी त्यातलं तेल सांडेल हे आपल्यालाही कळत नाही. तर अशा वेळेस तुम्ही ही ट्रिक ट्राय करू शकतात, खूप छान आहे, इमर्जन्सीमध्ये तुमचा फायदा होणारी आहे. तर बघा, आपल्याला या ठिकाणी काडीपेटी घ्यायची आहे आणि काडीपेटीमधली जी गुलकाडी असते तीच आपल्याला या ठिकाणी घ्यायची आहे. तर बघा, ज्या ठिकाणी आता जे छिद्र असतं तेलाच्या बॉटलचं त्यामध्ये आपल्याला ही काडीपेटी अशा पद्धतीने गुलकाडी जी आहे अशा पद्धतीने लावायची आहे आणि बघू शकतात त्यानंतर तुमच्या बॉटलमधला एकही तेल जो आहे, तेलाचा थेंब जो आहे खाली सांडणार नाही. अशा पद्धतीने तुम्ही इमर्जन्सीमध्ये या ट्रिकचा ट्राय करू शकतात. कुठे बाहेर गावी गेला, तेलाची बॉटल जर बॅगमध्ये असेल आणि तिचं जर झाकण तुटलं असेल त्यावेळेसुद्धा तुम्ही ही ट्रिक वापरू शकतात आणि आपल्या मुलांनाही सांगा, जेणेकरून त्यांनाही म्हणजे असं नवीन नवीन करायला मुलांनाही खूप जास्त आवडत असतं. तेल सांडण्यापेक्षा तुम्ही या ट्रिकचा एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला एका छोटूशा कमेंटमध्ये नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठकुठे पोहोचला ते. आणि त्यानंतर आपली छान सुंदर गोड अशी ओळख देखील होईल आणि मला तुमचे आभार देखील मानता येईल. आता बघा, त्यानंतरची सर्वात शेवटची, आणि तुम्ही थंबनेल आणि टायटल बघितलंच असेल की साडीला फ्रीजमध्ये ठेवल्यानंतरचा काय फायदा आपला होतोय तेच आपण आता या ठिकाणी जाणून घेणार आहोत. तर बघा, आपल्या महिलांकडे भरपूर म्हणजे इतक्या साड्या असतात ना, आणि प्रत्येक महिलेची साडी हा जो कपडा आहे खूप जास्त आवडीचा असतो. त्यामुळे आपण वेगवेगळ्या प्रकारच्या सुंदर सुंदर साड्या घेत असतो. त्यामध्ये काही साड्या काठपदरवाल्या असतात तर काही साड्या अशा स्टोनवाल्या असतात, म्हणजे वर्कवाल्या असतात. मग अशा पार्टीवेअर ज्या साड्या असतात त्या घ्यायला गेलं तर खूप जास्त महाग असतात, कारण इतकंसं जरी वर्क असलं तरीही 3,000च्या खाली आपल्याला कुठलीच साडी मिळत नाही. मग अशा साड्यांची काळजी देखील तेवढंच घेणं महत्त्वाचं असतं. आता साडी म्हटलं की थोड्या दिवसांनी ती खराब देखील होते आणि आपण तिला पाण्याने धुतोसुद्धा. मग ज्यावेळेस ही खडीवाली जी साडी असते वर्कवाली, ती जर पाण्यात जर धुवायला गेली, त्यातलं जे वर्क आहे सर्व पाण्यामध्ये गळून जातं. तुमच्याही सोबत जर असं कधी होत असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खरंच खूप महत्त्वाचा ठरणार आहे.
तर बघा, माझ्याकडे देखील ही एक साडी आहे आणि हिला ब्लाऊजला पूर्ण हेवी वर्क आहे, सोबतच साडीच्या काठांना देखील वर्क आहे. आता हीच साडी जर मी पाण्यात जर धुवायला गेली, पाण्याने जर धुवायला गेली तर त्याचं जे पाणी आहे बघा, म्हणजे जे खडे आहे ते सर्व पाण्यात निघून जातात. ज्यावेळेस तुम्हाला ही साडी जर धुवायची असेल त्यावेळेस फक्त 5 ते 10 मिनिटासाठी तुम्हाला ही साडी व्यवस्थित फ्रीजमध्ये ठेवायची आहे. आता यामुळे काय होतं की ते सुद्धा मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. तर बघा, मी जवळपास 10 मिनिटासाठी साडी धुण्यापहिले आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायची आहे. आता दिवाळी म्हटलं की आपण आपल्या घरातील सर्व कपाटातल्या वस्तू साफ करत असतो, स्वच्छ करत असतो, सगळ्या साड्या देखील धुवत असतो. तर बघा, आता ज्यावेळेस आपण ही फ्रीजमध्ये ठेवतो त्यातला जो स्टोन जे चिटकवलेलं असतं, म्हणजे जे गमनी चिटकवलेलं असतं ते जरा सैल झालेलं असतं आणि जेव्हा आपण फ्रीजमध्ये ही साडी ठेवतो त्यावेळेस तो जो गम असतो तो एकदम टाईट होतो, पॅक होतो, घट्ट होतो आणि जो आपण पाण्यात टाकल्यानंतर सुद्धा निघल्या जात नाही. म्हणजे जे स्टोन आहे ते अगदी पॅक होतात. फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर हे सर्व जे आहे प्रोसेस होते, त्यामुळे आपल्याला एकदा तरी ही साडी 10 ते 15 मिनटं फ्रीजमध्ये ठेवायची आहे धुण्याच्या पहिले. एकदा नक्की ट्राय करून बघा, खूप छान ट्रिक आहे आणि खूप छान वर्कही करते. आणि आवडल्यास मित्रपरिवारास देखील नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांचा देखील या ठिकाणी भरपूर मोठा असा फायदा होऊ शकेल. आणि तुम्हाला यापैकी सर्वात जास्त ट्रिक्स कुठली आवडली ते सुद्धा मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.